आजच्या जगात आपण सतत लोकांशी जोडलेले असतो. सोशल मीडिया, मित्र, मैत्रिणी, कुटुंब, पण तरीही अनेकांना एकटेपणा वाटतो. रिकामे घर, रिकामे मन आणि रिकामे वाटणारे आयुष्य. आपल्याला एकटे राहायला भीती वाटते. पण तुम्हाला माहीत आहे का, गौतम बुद्धांनी एकटेपणा ही एक शक्ती मानली आहे. आज आपण एका अशा शिष्याची गोष्ट ऐकणार आहोत ज्याला एकटे राहायला खूप भीती वाटायची. पण बुद्धांनी त्याला दिलेला एकटेपणाचा मंत्र ऐकून तो आयुष्यात कधीच एकटा राहिला नाही. ही कथा तुमच्या आयुष्य आयुष्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलून टाकेल. अनाथपिंडिकाचा शिष्य आणि बुद्धांचा मंत्र. गौतम बुद्धांच्या काळात आनंद नावाचा एक शिष्य होता, जो लोकांना नेहमी एकत्र राहण्याचा उपदेश देत असे. तो स्वतःही कधी एकटा राहत नसे. त्याला एकटेपणाची खूप भीती वाटायची. त्याला वाटायचे की एकटे राहिले तर मनुष्य दुर्बळ होतो आणि वाईट विचारांनी घेरला जातो, आयुष्यात काहीच करू शकत नाही. एकदा बुद्धांनी त्याला एका दूरच्या पर्वतावर काही काळ एकटे राहून ध्यान करण्याचा आदेश दिला. आनंदला खूप भीती वाटली. तो बुद्धांना म्हणाला, तथागत, मी एकटा कसा राहू? मला एकटेपणाची भीती वाटते. एकट्याने राहिल्यास माझे मन अशांत होईल आणि मी तुमच्या शिकवणीपासून दूर जाईन. बुद्ध स्मितहास्य करून म्हणाले, आनंद, तू एकटेपणाला चुकीच्या अर्थाने पाहत आहेस. तू ज्याला एकटेपणा म्हणतोस ती तर एकांतता आहे आणि ती एकांताची वेळ ही तुझ्या आत्म्याला भेटण्याची सर्वात सुंदर संधी आहे. बुद्धांनी एकांत आणि एकटेपणा यातील फरक सांगितला. बुद्ध आनंदला म्हणाले, जेव्हा तू लोकांच्या गर्दीत असतोस तेव्हा तू नेहमी इतरांच्या मतांचा, विचारांचा आणि अपेक्षांचा विचार करत असतोस. तू स्वतःच्या मनातील आवाज ऐकू शकत नाहीस. पण जेव्हा तू एकटा असतोस तेव्हा तू खऱ्या अर्थाने स्वतःसोबत असतोस. एकटेपणा म्हणजे तू दुःखी आहेस असं होत नाही. एकटेपणा म्हणजे तू स्वतःच्या विचारांसोबत, भावनांसोबत आणि अस्तित्वासोबत आहेस. ही वेळ असते स्वतःला ओळखण्याची, स्वतःच्या आत डोकून पाहण्याची. बुद्धांनी आनंदला आणखी महत्त्वाचे सत्य सांगितले. ज्याला स्वतःमध्ये आनंद सापडतो त्याला कधीच एकटेपणा वाटत नाही. तो जिथे जातो तिथे स्वतःचा आनंद घेऊन जातो. शांतता स्वीकारा.
एकटे असताना मनात येणाऱ्या प्रत्येक विचाराकडे फक्त लक्ष द्या. त्यांना कोणताही प्रतिसाद देऊ नका. हळूहळू मन शांत होईल. स्वतःसोबत वेळ घालवा. निसर्गात फिरायला जा, पुस्तक वाचा, ध्यान करा किंवा तुम्हाला आवडेल अशी कोणतीही गोष्ट करा. हा वेळ तुम्हाला ऊर्जा देईल. आत्मचिंतन करा. तुम्ही कोण आहात? तुम्हाला काय हवे आहे? तुम्ही काय करू इच्छिता? या प्रश्नांचे उत्तरे तुम्हाला एकांतातच सापडतील. हे आत्मचिंतन तुम्हाला आयुष्य योग्य दिशा देईल. आनंदने बुद्धांचा आदेश मानला आणि पर्वतावर जाऊन काही काळ एकांतात राहिला. सुरुवातीला त्याला भीती वाटली, पण त्याने बुद्धांनी सांगितल्याप्रमाणे स्वतःच्या विचारांवर लक्ष दिले. हळूहळू त्याला जाणवले की एकटेपणा ही शिक्षा नसून ती एक भेट आहे. त्याला स्वतःची ताकद कळाली, त्याचे मन शांत झाले आणि त्याला स्वतःच्या जीवनाचा उद्देश अधिक स्पष्टपणे दिसू लागला. मित्रांनो, लक्षात ठेवा, जो मनुष्य स्वतःमध्ये रमतो त्याला या जगात कधीच एकटेपणा वाटत नाही. बाहेरची गर्दी कितीही असो किंवा नसो, ज्याला स्वतःच्या आत शांती सापडते तो खऱ्या अर्थाने स्वतंत्र आणि आनंदी आनंदी असतो. चला तर आजपासून एकटेपणाला आपली शक्ती बनवूया. ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. नमो बुद्धाय.